डॉक्टर विद्यासागर अचवले यांच्या दवाखान्यात नंदिनी अमोल पाटील राहणार दवण हिप्परगा यांना गर्भाच्या पिशवीसंदर्भात उपचारास दिनांक तेवीस जून रोजी दाखल केले होते. त्यांच्यावर उपचार करण्याच्या हेतूने त्यांना भुलीचे इंजेक्शन जास्त प्रमाणात देण्यात आले. त्यात त्यांचा मृत्यू झाला आहे. परंतु त्यांनी तेवीस जूनला सायंकाळी सहाच्या सुमारास डॉक्टर चिकमुर्गे यांच्या अमृता हॉस्पिटलमध्ये पुढील उपचारात दाखल केले. मयतास डॉक्टर चिकमुर्गे यांनी दहा तास उपचार करत असल्याचे नाटक केले व दहा तासानंतर मयतास अटॅक आल्याचे सांगत मृत्यू झाला आहे असे नातेवाईकांना सांगितले आहे, असा आरोप मयतांच्या नातेवाईकांनी केले आहे. शहरात डॉक्टरांचा कळप झाला असून डॉक्टरांच्या निष्काळजी व पैशांच्या हावलटपणामुळे अनेकांचे जीव घेत असल्याचे आरोप देखील या घटनेने वरून उदगीर शहरात होत आहेत.
माझं नाव आकाश बाबुराव पाटील आहे. माझी वहिनी होती, ते आचवलकर विद्यासाहेब विद्यासागर आचवलकर या इथं ॲडमिट केलं होतं त्यांना अं, की बाबा अं, म्हणजे त्यांच्या पिशवीचं एक छोटं ऑपरेशन होतं.
हं. हं. हं.
मग ते तिथं गेल्यानंतर डबल आपलं छोटं इन भुलीचं जे इंजेक्शन होतं ते छोटं द्यायच्या ठिकाणी त्यांनी मोठं ओव्हरडोस केले. जे उलटी होऊन जाग्यावरच जीव गेला. जीव गेल्यामुळं नंतर त्याचं रूपांतर आता ह्याला कसं सारवासारव करावं त्याच्यामुळं आणून बॉडीलाच इथं ॲडमिट केलेलं आहे सर त्यांनी.
तुम कधी केले?
अं, स- कमी तिथं साडे नऊ वाजता घटना झाली, दहा वाजता ॲडमिट केले तिथं
कधी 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 कधी?
आज का काल?
काल रात्रीच.
काल रात्री?
काल रात्री इथं ॲडमिट केले.
हं, हं.
हं? चिकमुर्गे, अमृत हॉस्पिटल.
मग डॉक्टरने काय सांगितले आता? कधी सांगितले तुम्हाला?
डॉक्टरनी आम्हाला सांगितले की पेशंटला अटॅक आलेला आहे.
बोला.
हां.
हा,
आता डेथ झाले म्हणून कधी सांगितले?
डेथ झाली म्हणून आता सहा वाजता सगळे डॉक्टर जमा झाले एका ठिकाणी.
हं.
आचवलकर आले, परत अ, आमच्या भावाला पण बोलून घेतलं.
हं.
भावाला बोलून घेऊन त्यांनी म्हटले की इथं तुमच्या ह्याचं डेथ झाले, म्हणजे शॉक दिले. शॉक देऊन उगा ते सगळं रूपांतर हे सगळंच पहिलंच त्यांनी प्लॅनिंग करून ठेवलेले होते.
हं, हं.
प्लॅनिंग करूनच एक आंधी ह्याचा जीव नि- चालत गेलेली बाई सर मारून टाकले, चालत गेलेली बाई.
डॉक्टरने बाहेरचे गुंड बोलवले ते मग खरं आहे का?
हा
डॉक्टरने बाहेरचे गुंड पोरं बोलवले ते मग खरं आहे?
हा बोलवलते ना इथं काहीतरी एक पाच पन्नास पोरं आलते सर आमच्या अंगावरती.
कोण होते ते पोरं?
हा, आमची मागणी एवढीच आहे, विद्यासागर आचवलकर यांचा जो काही हे आहे त्याचं रद्द करून टाकावं आणि त्याच्यावर जे काही आहे कायदेशीर कारवाई तात्काळ अटक करावं त्याला.
आणि या हॉस्पिटल
पोलिसात तक्रार चालू आहे, आमचे वकील आलेले आहे, त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही तक्रार दाखल करत आहे सर.
या रुग्णालयाबद्दल तुम्हाला काय आक्षेप
या रुग्णालयाबद्दल आम्हाला ना इथल्या कुठल्या पेशंटला वगैरे आम्हाला त्रास द्यायचा नाही.
नाही? नाही, या रुग्ण या रुग्ण
फक्त हे- ह्यांनी जे बॉडीला ॲड बॉडी जे ॲडमिट करून घेतले त्यांनी आम्हाला कल्पना द्यायची होती की बाबा आम्ही बॉडीला ॲडमिट करून घेतलो. आम्हाला त्यांनी कल्पनाच दिली. जाग्यावर जीव तिथं गेला, पण यांचं पण काम आहे का नाही, यांचा जीव गेलाय म्हणून ॲडमिट करून घेतात का सांगा बॉडीला सर?
म्हणजे ह्या पण डॉक्टरने तुम्हाला अंधारात ठेवलं असं तुमचं म्हणणं?
अंधारात ठेवलं, शंभर टक्के अंधारात ठेवले.
ठीक.
माझ्या अंदाजे अं, आचवलकर आचवलकरांनीच बोलवले शंभर टक्के.
दोघं जण बोलवले ह्याने पण त्याने पण दोघं जण बोलवले.
नाही नाही आचवलकरांनीच. त्यांनी फोन चालू केले, आम्ही मध्ये बोललो, सर असं का केलो तुम्ही, असं का केलो? तो काय हे सर पण होते.
हम्म. हम्म.
नाही, बाहेरचे लोक येऊन काय धमकी दिली तुम्हाला?
नाही नाही बाहेरचे लोक आले फक्त असं ताणून बघत होते, कारण आमचं तर पेशंट गेलेला आहे, त्यांची काय हिंमत होणार आहे सांगा तुम्ही. त्यांच्याच एका बहिणीने जीव गेलाय का नाही सांगा सर.
तुमचे भाऊ काय करतात?
माझा भाऊ इंजिनियर आहे, अगोदर तो पुण्याला होता, तिची नोकरी तिथं होती म्हणून मंत्रालयाला त्यानं पण मुंबईला शिफ्ट झाला सर.
काय नाव आहे भावाचं?
भावाचा अमोल प्रभाकर पाटील.